मी आजच्या दिवसाचे शांततेने आणि आत्मविश्वासाने स्वागत करते. मी आभारी आहे त्या परमेश्वराची, ज्यामुळे मला एक नवीन सकाळ बघायला मिळाली. मी नमस्कार करते त्या आई वडिलांना ज्यांनी मला जन्म दिला. माझा आजचा दिवस खूपच चांगला, नव्या संधीने भरलेला आणि योग्य निर्णयाचा आहे. रोज सकाळी मी चांगले काही ऐकते, चांगले काही बघते आणि चांगला विचार करते. त्यामुळे माझा पूर्ण दिवस चांगला जाण्याची शक्यता खूपच वाढते. आणि असे एक एक करून माझा प्रत्येक दिवस चांगला जात आहे आणि त्याने माझे आयुष्य चांगले होत चालले आहे. आजची सकाळ माझ्यासाठी असंख्य नवीन संधी घेऊन आली आहे. मी रोज व्यायाम करते, त्यामुळे माझ्या शरीरात एक ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेचा वापर मी चांगल्या कामासाठी करते. मी संकटाच्या काळात खूप शांततेने काम करते. मी माझ्या आयुष्यात ना कधी राग करते ना कधी टेन्शन घेते. मी एक आनंदी आणि हसत खेळत राहणारी व्यक्ती आहे. मी प्रत्येक व्यक्तीसोबत आनंदाने राहते. प्रत्येक वेळी माझ्या चेहऱ्यावर स्मित हास्य असते, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरचे तेज वाढत चालले आहे. माझ्या शरीरात जाणारा प्रत्येक श्वास माझा आत्मविश्वास वाढवतो, तर शरीरातून बाहेर निघणारा प्रत्येक श्वास माझी शंका आणि निराशा दूर करतो. आज मी खूप आनंदी आहे, कारण मला पूर्ण विश्वास आहे की आज काही ना काही नवीन होणार आहे, जे की अगोदर मी कधीच केले नाही. माझे लक्ष निघून गेलेल्या भूतकाळाकडे नाही, तर येणाऱ्या भविष्यकाळाकडे आहे. आज मी नक्कीच काहीतरी नवीन शिकेन, नवीन ऐकेन, नवीन बघेन आणि नवीन बनेल. मी एक चॅम्पियन आहे. कळत न कळत माझ्यासोबत वाईट केले आहे त्या सर्वांना मी आजच्या दिवशी माफ करते. मी एक हुशार व्यक्ती आहे. मी जे काही करते ते पूर्ण आत्मविश्वासाने आणि पूर्ण अंतःकरणाने करते. मी एक मेहनती व्यक्ती आहे आणि मला कष्ट करणे आवडते. मी आज जे काही करणार आहे ते करण्याअगोदर मी त्या गोष्टीचा चांगल्या प्रकारे विचार केलेला आहे. यशाचे प्रत्येक शिखर गाठण्यासाठी मी पूर्णपणे तयार आहे. मी असं समजते की माझ्या आयुष्यात जे काही होते ते चांगल्यासाठीच होते.
माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्यांना मी संधीच्या रूपात बघते. मी आज जे काही निर्णय घेणार आहे त्याचा सरळ परिणाम माझ्या आयुष्यावर पडणार आहे. त्यामुळे मी आज योग्य निर्णय घेणार आहे. मी समाधानी, निरोगी, सुखी आणि सुरक्षित आहे. मी प्रत्येक संकटाचा सामना करण्यास आणि त्यावर उपाय शोधण्यास सक्षम आहे. मी बुद्धिमान आहे आणि योग्य निर्णय घेऊ शकते. मी त्या प्रत्येक गोष्टीची आभारी आहे ज्या माझ्याजवळ आहेत. मी स्वतःवर प्रेम करते आणि माझा स्वतःवर विश्वास आहे. माझ्यासाठी अशक्य आहे असे काहीच नाही, सगळे काही शक्य आहे. माझ्या शरीरात फक्त सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे मी कोणत्याही संकटाचा सामना अगदी सहजपणे करू शकते. माझं जीवन प्रेम, पैसा आणि यशाने भरलेले आहे. माझ्याकडे असीमित क्षमता आहेत आणि सीमेला ओलांडून काहीतरी मोठं करण्याची क्षमता माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करून त्यातून रस्ता काढण्याची क्षमता माझ्यात आहे. माझ्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव सर्व व्यक्तींना आकर्षित करतो. मी शांती आणि एकतेमध्ये विश्वास असणारी एक अप्रतिम व्यक्ती आहे. माझे मन पूर्णपणे सकारात्मक विचारांनी भरलेले आहे. मी जिथे जाते तिथे मी प्रेम पसरवते आणि मला प्रेमच मिळते. मला माझ्या क्षमतेवर पूर्णपणे विश्वास आहे. मी उत्कृष्ट, हुशार आणि शांततेत विश्वास ठेवणारा एक श्रीमंत आणि शक्तिशाली व्यक्ती आहे. मी निर्भय, निष्पक्ष आणि माझ्या ध्येयावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करते. माझ्यामध्ये पूर्णपणे एका यशस्वी व्यक्तीचे गुण आहेत. माझा व्यवहार आणि माझा दृष्टिकोन पूर्णपणे सकारात्मक आहेत. माझा जन्म काहीतरी मोठ्या आणि विशेष कामासाठी झाला आहे. माझ्यामध्ये जी भीती आहे ती फक्त आभास आहे, ज्यावर विजय मिळवून समोर जात आहे. मी माझ्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी आहे. मी मोकळ्या मनाने नवीन संधीचे स्वागत करत आहे. माझे सर्व नातेवाईक, माझे प्रिय मित्र यशस्वी होण्यासाठी मला मदत करतात. माझ्या चारही बाजूंनी आनंदित वातावरण आहे आणि नवीन संधी आहेत. मी आरोग्य संपन्न असून एक प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे आणि कोणत्याही कामासाठी पूर्णपणे तयार आहे. माझे मन आनंदाने भरलेले आहे. प्रत्येक वेळी मी खूप आनंदी, उत्साही आणि हसत खेळत राहते. माझं आयुष्य माझ्यासाठी एका खेळाप्रमाणे आहे आणि त्या खेळातला मी एक पक्का खेळाडू आहे.
माझ्या या खेळामध्ये जिंकण्याने आणि हरण्याने मला काहीही फरक पडत नाही. मला फक्त एवढे सक्षम व्हायचे आहे की जगातला प्रत्येक आनंद माझ्या पायाजवळ येऊन राहिला पाहिजे. पैसा आणि प्रसिद्धी माझ्या आयुष्यात येत आहेत. माझ्या आयुष्यात जी प्रसिद्धी आणि पैसा येत आहे यासाठी मी आभारी आहे. मी माझ्या प्रत्येक चुकांमधून काहीतरी शिकत आहे. मी समाजात एक आदरणीय व्यक्ती आहे आणि मी प्रत्येक व्यक्तीचा आदर करते. मी आयुष्यामध्ये खूप काही शिकणार आहे. मी खूप ताकदवान, शक्तिशाली असून फिजिकली आणि मेंटली खूप स्ट्रॉंग आहे. मी कोणत्याही गोष्टीची चिंता करत नाही, तर चिंतेपासून समाधान मिळवण्याचे मार्ग शोधतो. लवकरच माझी सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. माझ्यासाठी अशक्य असं काहीच नाही, सर्व काही शक्य आहे. माझं आकर्षण चारही बाजूंनी पसरत आहे आणि चांगल्या गोष्टी माझ्याकडे आकर्षित होत आहेत. मला जे आज यश मिळाले आहे त्यातून मी सर्वांना प्रेरणा देते. मला मिळालेला प्रत्येक दिवस एक भेट आहे जो मला माझ्या सुवर्ण भविष्याकडे वाटचाल करण्यास मदत करतो. जीवनाला सामोरे जाण्यासाठी जगातली कोणतीच गोष्ट नाही जी मला अडवू शकते.